आभाळाची नित नवलाई मातीमध्ये उगवून येते. जगण्यामधले नाते अवखळ श्वासासंगे तरंग होते. अंगणातली ऊन सावली पसरत जाते आयुष्यावर नव्या कोवळ्या पानांसाठी. झाडामध्ये हिरवी थरथरे दारावरती दिवस उभा अंधाराचा उपसून गाळ सावरताना कधी ढळताना पदरामध्ये आलं आभाळ, पदरामध्ये आलं आभाळ.
नाना, अलीकडे तुम्ही पुरेसं दूध पित नाही अशी तक्रार आली आहे माझ्याकडं.
कोणी केली आहे? फक्त नाव सांग मला.
नाव कशाला सांगायला पाहिजे? तुम्ही सहज ओळखू शकता.
अच्छा, म्हणजे सुनबाईनी केली आहे तर.
का या घरामध्ये फक्त जयूच तक्रार करू शकते?
अरे आणखी कोण करणार? रोज दूध पितो मी, रोज एक ग्लास भरून दूध देते ती मला. आणि हे बघ, अरे या वयात जास्त दूध चांगलं नसतं बाळा.
आणि असं असून सुद्धा माझ्यापर्यंत तक्रार आली का बरं?
थांब, तिलाच बोलवतो.
अहो नाना,
सुनबाई, हे सुनबाई.
अहो नाना, अहो ती कामात असेल, तिला कशाला बोलवताय?
अरे तिनेच तक्रार केली ना.
असं कुठे म्हणालो मी? फक्त तक्रार आली एवढंच सांगितलं.
अरे अरे सुनबाईशिवाय माझी इतकी काळजी कोण घेणार? हा, आणि आता कुठून आली तक्रार?
का माझ्याकडनं सुद्धा तक्रार येऊ शकते?
तू?
नाना, खरं सांगतो, मला सुद्धा तुमची काळजी वाटते.
अरे आता किती काळजी करणार तुम्ही या म्हाताऱ्याची?
स्पष्ट सांगायचं तर जमेल त्याच्यापेक्षा थोडीशी जास्तच.
हे बघ विजय, मला सुद्धा तुमच्या सगळ्यांची खूप काळजी वाटते रे.
नाना, आमची काळजी करू नका, स्वतःची काळजी घ्या. हा, तुमची तब्येत मला ठणठणीत हवी. आमचे व्याप सांभाळायला आम्ही समर्थ आहोत.
मला सीमाबद्दल बोलायचंय.
अहो मग बोला ना नाना.
बाबा.
अरे लाला ये ये बस. अरे यशस्वी हो, बस बस बस. तिथं कुठे बसतोस? माझ्या शेजारी बस ना. बस, आरामात बस. आईस पाईस. हा,
नाही असू दे.
ऑकवर्ड होऊ नकोस. हा, मला सांग कसा काय चाललाय तुझा उद्योग?
काय चाललंय असंच आपलं.
तू डायरेक्शन देतोस ना?
हो, पण ते त्यांनी बोलवलं तर.
अच्छा अच्छा, त्याने बोलावलं तर. मग एरवी काय करतोस?
एरवी काम शोधतो.
आता कुठं काम शोधत फिरतोस तू? अरे तुझ्या घरचे उद्योग काय कमी आहेत का? एक तर तू अवेळी कॉलेज सोडून बसलेला आहेस. काय मला सांग, करिअर वगैरे व्यवस्थित करायचं ना?
हो, म्हणजे माझे प्रयत्न सुरूच आहेत.
हे बघ, अनाठाई प्रयत्न करत धावू नकोस, थकशील, हाती काही लागणार नाही. आणि पुढे पुढे मग वय वाढत जातं ना, आणि मग असं छोटे मोठे जॉब करू नये असं वाटतं. माझं एक ऐकशील का? म्हणजे तुला कसं वाटतं ते सांग, पटलं तर हो म्हण, हा, नाहीतर राहू दे, माझा आग्रह नाही. तू आपलं ऑफिस कधी जॉईन करत
मी आपलं ऑफिस
का? काय हरकत आहे? अरे मी तिथं काय काम करायचं मी तुला शिकवीन ना.
ठीक आहे, म्हणजे मला तसा काय प्रॉब्लेम नाही, मला काम करायला आवडेल.
आवडेल ना?
हो,
मग उद्याच का नाही जॉईन करत?
उद्याच लगेच?
अरे शुभस्य शीघ्रम. काय हे बघ, हवं तर विचार कर आणि मला सांग.
नाही नाही, तसं नाही. ठीक आहे, चालेल, मग उद्याच येतो मी.
That's it.
बरं, निघू मी?
निघतोस? बर.
लाला थांब, मला तुझ्याशी बोलायचंय.
हां, सांगा.
तू सीमाच्या मागे गेलास
मी
तिच्या नकळत?
नाही, मी कशाला, मी कशाला जाणार तिच्या मागे ना?
हे बघ, उगाच खोटं बोलू नकोस. जे काय असेल ते स्पष्ट सांग.
नाही, पण मला काही कळतच, मी कशाला,
अच्छा, म्हणजे सीमाने खोटं सांगितलं. सीमा, हे सीमा,
काय रे लाला, नाना काय म्हणतात?
मला काहीच कळत नाहीये. मी काय,
कळेल, लवकरच कळेल. सीमा, हे सीमा.
काय ग, हा तर वेगळंच सांगतोय.
काय सांगतोय हा?
त्याने तुझा पाठलाग केला?
मग माझ्याबद्दल आईला कुणी सांगितलं?
नाही सीमा, मी आईला तुझ्याबद्दल काहीच सांगितलेलं नाहीये.
हे बघ लाला, तू खोटं बोलू नकोस. माझी चौकशी केलीस तू. मी ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणी हा का गेला? बाबा विचारा, तुम्ही विचारा त्याला, का गेला हा माझ्या मागे?
सीमा तू आत जा.
विजय,
नाना तुम्ही थांबा. सीमा तू आत जा.
विजय,
सीमा तू आत जा. अरे तुझे हे उद्योग चाललेत?
बाबा, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मी कशाला सीमाच्या मागे उगाच जाणार?
विजय.
हरामखोर, तुला लाज नाही वाटत? तू माझ्या मुलीला त्रास देतो हा? आणि वर तोंड करून बोलतो, लाज नाही वाटत तुला? अरे हराम नाना तुम्ही.
लाला, गप गप, रडू नको, शांत हो, शांत हो.
पदरामध्ये आलं आभाळ.
ए बायको, बायको, I I I Sandhya, Sandhya, मला माफ कर, मी चुकलो, चुकलो ना, माफ कर आता, माफ करून टाक. चल.
अहो माझं कर्मच फुटकं, तुमच्यासारख्या फसव्या माणसावर विश्वास ठेवला मी.
काय आलं? नाही नाही नाही, तू योग्यच माणसावर विश्वास ठेवलास, पैसे चुकीच्या जागी ठेवलेस. नजरेसमोर पैसे दिसल्यावर 4-5 दिवसात दारू नाही, हातपाय थरथरतात, कापतात, काय करणार दुसरं सांग मला. घेतले पैसे, गेलो, सोय केली, आलो. <laughs> पण मी खरंच दारू सोडणार बघ, परत पैसे नाही. मी बघ तुला सांगतो खरंच, देवा शपथ. हा,
खरंच दारू सोडणार तुम्ही?
आता पैसे जोपर्यंत नाही मिळत तोपर्यंत सुटल्या समय.
आणि नाही मिळाले पैसे तर?
मग काय करणार बघू काहीतरी.
आणि मी पैसे नाही दिले तर
तर काय काय त्यावेळेला बघेन ना काय करायचं तर.
मी काय करणार
काय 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 करणार बोल, काय करणार तुझ्या?
सांगू तुम्हाला मी काय करणार ते?
अरे किती वेळा पिऊन आई ही मला शिकवते.
आता बघा मी काय करणार आहे ते.
काय काय ए ए
पैसे मी जमवले आपल्याच अडी अडचणीला तुम्ही ते घेऊन गेलात.
मारू नको, ऐक ए ए चालेल माय उतरवत.
किती वेळा सांगितलं मी, किती सहन करायचं मी, किती वेळा ते करायचं मी तुम्हाला सांगितलं मी,
ए मारू नको, ऐक, मारू नको, मारू नको, ऐक, मारू नको, मारू नको, मारू नको, मारू नको, ए मारू नको, ए.
किती सहन करायचं? खोटारडा माणूस, मी विश्वास ठेवला त्याच्यावर आणि त्यांनी मलाच फसवलं. कुठं फेडणार आहे ही पाप काय माहित. माझं नशीबच. अरे देवा वाचव रे मला.
लाला, लाला बेटा, असं काही होईल याची कल्पनाच नव्हती रे मला. असं वाटतं की हे काम मी तुला सांगायलाच नको होतं.
आई, आई तसं काही नाही.
नाही रे, पण त्यांनी असं वागायला नको होतं. निदान निदान त्यांनी मला आधी विचारलं असतं ना तर हा प्रसंगच आला नसता.
आई, जे काही घडलं त्यात बाबांची काहीच चूक नाहीये. माझ्यासारखा आश्रित मुलगा त्यांच्याच घरी राहून त्यांच्याच मुलीच्या मागे लागतो म्हटल्यावरती त्यांची अशीच रिॲक्शन असणार.
नाही रे, चूक माझीच आहे. मीच त्यांना विश्वासात घेऊन समजून सांगायला हवं होतं. म्हणजे म्हणजे हा गैरसमज झालाच नसता.
जाऊ दे नाही, मला बाबांनी मारलं ना त्याचं काहीच वाईट वाटलं नाही, पण सीमाने नानांचे कान भरले आणि नानांनीही मला समजून घेतलं नाही.
नाही रे, त्यांची ऐकण्यात काहीतरी चूक झाली असेल. पण हे बघ, तू तरी सगळ्यांना समजून घे रे बाबा.
आई, तू सीमाला का नाही विचारत? तिने नानांना असं का सांगितलं?
कसं शक्य आहे ते? अरे त्यांनी आधीच अंदाज बांधून ठेवलेत की आपण तिच्याविषयी माहिती काढतोय म्हणून. तेच त्यांनी नानांना सांगितलं.
सुनबाई, माझं चुकलं. अगं मला ह्या तुमच्या प्लानची काहीच माहिती नव्हती. मी उगाच सीमाचं ऐकून विजय समोर हा विषय काढला. माझा गैरसमज झाला.
नाना, पण मला हे आवडलेलं नाहीये.
नाही आई, तू नानांना काही बोलू नकोस. नाना, खरं तर माझंच चुकलं. सीमाच्या नजरेत जर मी पडलो नसतो ना तर हे घडलंच नसतं.
नाही रे बेटा, माझं चुकलंय.
नाना,
मला मला माफ कर बेटा, मला मला माफ कर बेटा.
नाना.
पदरामध्ये आलं आभाळ.
हाय सीमा,
सोनाली,
काय गं आज बाहेर कशी काय बसलीस?
काही नाही, आमच्या घरात मला जागा नाही म्हणून मी आज बाहेर बसले.
घरात जागा नाही तुला? तुला म्हणायचं काय नक्की?
मला तरी कुठे कळतंय मी काय म्हणते ते. अगं काही नाही, आमच्या घरात कुणाशी बोलायला गेलं ना तर कोणी माझ्याशी बोलत नाही, सगळ्यांचा आपला बोला, म्हणून म्हटलं बाहेर बसावं.
सारंग सुद्धा बोलत नाही?
काय प्रश्न विचारतेस? तुला माहिती आहे ना, सारंग कधी ऑफिसमध्ये तर कधी कॉलेजमध्ये, घरी असतोच कुठे तो, नाही तर कधी तुझ्याबरोबरही असतो.
हां,
बाय the way, तू आज इकडे कशी?
तुलाच भेटायला आली.
मस्करी करते काय माझी?
नाही ग, खरंच तुला भेटायला आली आहे.
मला कशासाठी?
तुझे नवीन ड्रेसेस बघायचे.
काय सांगतेस? तू माझे नवीन ड्रेस बघायला आले? अगं तुला सांगते, मी कधीपासून वाट बघते मी कुणाला माझे नवीन ड्रेसेस दाखवू. चल चल पटकन चल, मी तुला ड्रेसेस दाखवते माझे. इतके छान छान ड्रेसेस घेतले म्हणून सांगू ना तुला. चल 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 चल.
एक मिनिट सीमा, मला तुला लालाबद्दलही विचारायचं.
हे बघ, त्याचं नाव सुद्धा काढू नको, कळलं? एक नंबरचा चोंबडा आहे तो.
का ग, काय झालं?
अगं माझ्या तोंडावर माझी तारीफ करतो, माझ्या मागे आईकडे माझ्या काड्या करतो. बाबांनी त्याला अशी वाजवली म्हणून सांगू ना, बसला असेल रडत.
बाबांनी वाजवली त्याला?
हो, पण आपण का त्या विषयावर बोलतोय? चल मी तुला ड्रेसेस दाखवते माझे. चल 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 चल.
अगं प्रज्ञा, ताई आहेत का ग?
मामी, अगं काय झालं? काय रडते कायस तू?
ताई आहेत घरात?
नाही, आई तर मार्केटला गेलीये, पण तू ये, ये आत ये, बैस. आता नीट सांग काय झालं?
अगं रोजचंच रडगाणं ग ते.
म्हणजे मामाने परत तुला त्रास दिला, मारलं तुला?
नाही अगं, गोड गोड बोलून फसवलं मला त्यांनी, पण माझंच चुकलं माहितीये.
अगं जरा जरा नीट सांग ना.
अगं दारूच्या पैशासाठी सुद्धा हे वाटेल त्या थराला जातात आणि मारहाण शिवीगाळ तर रोजचंच आहे ग.
आता आणखी काय केलं त्यांनी?
माझ्याशी पश्चातापाचं नाटक केलं, मला सांगितलं दारू सोडली आणि नंतर मी जमवलेले पैसे घेऊन पळाले.
मामी, अगं इतके वर्ष झाले, अजून ओळखलं नाहीस का त्याला? कशी काय फसलीस त्याच्या शब्दाला?
अगं मला वाटलं खरंच ते दारू सोडतील म्हणून मी सत्यनारायणची पूजा ठेवली आणि त्यांना सामान आणायला पाठवलं, पण ते आधीच ते माझ्या डब्यातले पैसे घेऊन गेले.
किती पैसे होते डब्यात?
अगं 5-6 हजार रुपये होते.
अगं इतके पैसे तू असे नुसते डब्यात ठेवलेस?
अगं मी डबा लपवून ठेवला होता.
लपवून ठेवला होता. लपवून लपवून लपवणार कुठे? शेवटी मामाने घेतलेच ना ते.
हो ग, पण मी काय करू, पैसे कुठे ठेवू?
मी तुला एक उपाय सांगू?
तुझ्या मामापासून सुटका मिळणार असेल ना तर चालेल.
किती ग वेंदळी तू.
का ग, काय केलं मी?
मामी, तुला बँकेचा व्यवहार नाही का माहीत?
नाही ग बाई, मी कधीच बँकेत गेले नाही.
अगं जवळपासची एखादी बँक बघ, तिथे सेव्हिंग्ज अकाउंट उघड आणि तुझे सगळे पैसे त्यात जमा कर.
अगं पण हे तिथूनही पैसे काढतीलच ना.
नाही, तुझ्या सहीशिवाय नाही काढू शकणार.
असं? अगं मग हे बरंच होईल ना. पण बँकेत खातं नाही ग प्रज्ञा, मला नाही बाई हे जमणार.
मामी, किती साधी आहेस ग तू. बरं, मी येईल तुझ्या बरोबर.
हो, हेच बरं होईल. मग आपण उद्या जायचं बँकेत?
उद्या नको.
का?
अगं उद्या रविवार आहे.
अगं मग असू दे ना, मी घरीच आहे.
अगं तू असतेस पण बँक बंद असते ना.
अगं बाई, हो का? <laughs> मला माहीतच नव्हतं.